कोल्हापूर महापालिका निवडणूक पार्श्वभूमीवर आज काँग्रेसचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला. अंबाबाईच्या चरणी काँग्रेसनं जाहीरनामा अर्पण केला. खासदार शाहू महाराज छत्रपती आणि काँग्रेसचे आमदार Satej Patil यांच्या हस्ते जाहीरनाम्याचं प्रकाशन झालं.
निधी हा सत्तेतल्या आमदारांना किंवा मंत्र्यांनाच झालेला आहे. विरोधी आमदारांना फक्त 3 ते 4% आमदारांनाच तो निधी वितरित झाला आहे. आता अशी सध्याची परिस्थिती आहे.
ही जी माहिती सांगताय तुम्ही, मुंबई महापालिकेची माहिती आहे. मुंबईमध्ये प्रशासक असल्यामुळं तिथला मुंबईतला जो निधी आहे बजेटमधला तो फक्त भाजपच्या लोकांना देण्यात आला. परंतु ज्यावेळी सत्ता येईल आणि नगरसेवक असतील त्यावेळी असं होणार नाही. शेवटी जनरल बॉडी निर्णय घेते, स्टँडिंग कमिटी निर्णय घेते आणि तो सगळ्या 81 नगरसेवकांच्या भागामध्ये तो निधी जाईल. हे पाप कुणाचं आहे? महायुतीचं आहे. प्रशासकाच्या माध्यमातून केलेल्या कारभाराचं पाप आहे. बॉडी येईल त्यावेळी असा अन्याय कुठल्याही वॉर्डावर होणार नाही.
या जाहीरनाम्यामध्ये प्रामुख्याने एक दोन तीन गोष्टी दिसून येतात. पोलीस कमिशनर ऑफिस असू दे किंवा.